अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बघा, ह्या शीतलताई आहेत, शीतल मोरे म्हणून, त्या वाकडला राहतात, डांगे चौक काळा खडक. तर त्या ताईंची स्वामींची त्यांनी मूर्ती घेतलेली आहे. तर त्या स्वामी माऊलींची छान अशी आपल्या सर्वांच्या मंत्रपुष्पांजली केलेली आहे, बघू शकता. तर ताईच्या आयुष्यामध्ये खूप दुःख आहेत. स्वामींना आपण सगळ्यांनी प्रार्थना करू की स्वामी तुमच्या आगमनाने आणि तुमच्या जाण्याने ताईचे जे काही दुःख आहेत, जे काही ताईंचं संकट आहे किंवा जे काही ताईला दुःख आहे ते दूर होऊ दे आणि ताईलासुद्धा तुम्ही तुमच्या कृपाचा आशीर्वाद किंवा तुम्ही तुमच्या लेकरासारखा तिचासुद्धा सांभाळ करा. खूप तिने आशेने, खूप श्रद्धेने तुमची मूर्ती घेतली की तुम्ही तिच्या घरी गेल्यानंतर तिला असं वाटतं की तिच्या आयुष्यामध्ये जे काही चालू आहे त्या गोष्टी थांबतील आणि तिचंसुद्धा आयुष्याचं कल्याण होईल. तर बघा, स्वामी ताईकडे वाकडला जाणार आहे उद्या सकाळी, अभिषेक द्यायला जाईल. उद्या गुरुवार आहे, तर गुरुवारानिमित्त बघा स्वामींची मंत्रपुष्पांजली केलेली आहे, स्वामींना गंध लावलेला आहे. तसंच बघा स्वामींची छान अशी पूजा केली, कारण कसं की पूजा करून मूर्ती पाठवली की एक पॉझिटिव्हिटी आणि एक सकारात्मकता येते आणि प्रत्येक ताईला माझ्याच हातून पूजा स्वामींच्या मूर्तीची करून हवी असते. त्यामुळे बघा मी सेवा स्वामींची करूनच मूर्ती ताईंच्या घरी पाठवते. तर कसं असतं माहिती आहे का, फक्त मूर्ती बघणं आणि मूर्तीवरती सेवा करणं किंवा तेव्हा आपल्या घरी जेव्हा स्वामी माऊली येतात तेव्हा आपण त्यांची प्राणप्रतिष्ठा करतो तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरली जे तेज असतं किंवा ते भाव असतात ते पूर्णपणे वेगळे असतात. कारण आपण आपल्या घरी त्यांची प्राणप्रतिष्ठा केलेली असते, स्वामींचा अभिषेक केलेला असतो. तर बघा स्वामींचा अभिषेक तुम्ही दुधाने कच्चा घालू शकता तुमच्या घरी मूर्ती पोचते तेव्हा. तसंच स्वामी माऊलींना पाण्याने अभिषेक घालू शकता, फुलाचा अभिषेक करू शकता. आणि तुम्ही स्वामींना वस्त्र, गंध, घरी आल्यानंतर काहीतरी गोड, जसं की स्वामींची आवडती कांदा भजी किंवा स्वामी माऊलींना खीर, पुरणपोळी किंवा शेवयाची खीर, म्हणजे काहीतरी गोड नैवेद्य बनवा. आणि मी तर असं सांगेल की थोडंफार अन्नदानसुद्धा करा, कारण स्वामी माऊली तुमच्या घरी येतात. स्वामींना काय प्रिय आहे की जो भुकेलेला आहे त्याला तुम्ही दोन घास अन्नदान जरी खाऊ घातलं तरीसुद्धा स्वामी माऊलींना ती सेवा खूप महत्त्वाची आणि मोठी आहे बरं का. स्वामींना गरजू व्यक्तींना मदत केलेली किंवा गरज गरजूवंतांचं पोट भरलेलं हे स्वामी माऊलींना ही सेवा सर्वात फार प्रिय आहे बरं का. त्यामुळे तुम्ही स्वामी माऊलींचं आगमन जेव्हा करता तेव्हा तुम्ही अन्नदानसुद्धा करा. कसं जसं की स्वामी आपल्या घरी येतात म्हणजे आपला थोडाफार कर्मभोग कमी होतो किंवा आपली जी कर्मभोगाची जी तीव्रता असते ती कुठेतरी कमी होण्याच्या मार्गावरती असते. म्हणूनच आपण सर्वजण स्वामी माऊलींच्या सेवेत येत असतो आणि स्वामींच्या सेवेत येत आहेत.
स्वामी माऊलीच्या सेवेत जे सुख आहे ते आयुष्यातल्या कोणत्याही गोष्टीमध्ये नाही आहे. कारण स्वामींच्या सेवेसारखं पुण्य, स्वामींसारख्या गुरुची साथ लाभणं हे आपलंसुद्धा भाग्य असावं लागतं. तर बघा, उद्या स्वामी माऊली ताईंकडे जाण्यासाठी निघणार आहेत. उद्या वार आहे गुरुवार आणि उद्या ताईंच्या घरी स्वामी माऊलींची प्राणप्रतिष्ठा होईलच. तर बघा, लाईव्ह मी मंत्रपुष्पांजली स्वामींची घेतली, तुम्ही लाईव्ह चेक करा. लाईव्ह स्वामींना मंत्रपुष्पांजली सामुदायिक केली, तसंच दिव्याच्या साक्षीने स्वामी माऊलींची पूजा केली आणि स्वामींना सांगितले ताईच्या घरी चाललाच आहात तर ताईला चांगलं आरोग्य, ताईच्या आयुष्यातले जे काही संकट आहेत, जे काही दुःख आहे ते लवकरात लवकर स्वामी माऊली दूर करा आणि ताईचासुद्धा तुम्ही छान असा सांभाळ करा. ताईलासुद्धा तुमच्या सेवेचं फळ लवकर मिळू दे, तिचा काही कर्मभोग आहे तो सुद्धा कमी करण्यासाठी स्वामी मदत करा आणि लवकरात लवकर प्रचिती, तुमचे चांगले चांगले गोड गोड अनुभव ताईच्या हातून पण सेवा करून घ्या, स्वीकारून घ्या. तसंच तुम्ही त्यांच्या घरीसुद्धा छान छान नैवेद्य ग्रहण करा माऊली. तर बघा, ज्यांना स्वामींची मूर्ती हवी असेल त्यांनी खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करा. आणि माऊलींची अशी ही माझ्या देवघरामध्ये जशी तुम्ही बघताय ही मोठी मूर्ती आहे, तशी ही सेम मूर्ती आहे. फक्त तुम्ही सेवा केल्याने मूर्तीमधले भाव बदलतात, स्वामी माऊलींमध्ये प्राण येतात किंवा आपल्या घरामध्ये माऊली जिवंत आपल्याला दिसू लागतात. म्हणजे कसं, जशी दृष्टी तशी सृष्टी, जसं तुम्ही माऊलीला बघाल तसे तुम्हाला माऊली दिसतील. तर बघा, माऊली छान असे उद्या तयार होऊन ताईकडे जाणार आहेत. खरंच विश्वास आहे माझा की ताईचं दुःख संकट स्वामींच्या सेवेतून दूर होईल. ताईने सुद्धा स्वामींची नित्य सेवा करावी. स्वामींची सेवा करणं म्हणजे काय, सारामृतचे तीन अध्याय, अकरा माळी स्वामी समर्थ महाराजांचा नामस्मरण, म्हणजे त्यांचा षडाक्षरी जो मंत्र आहे त्या मंत्रामध्ये एवढी ताकद आहे की तुम्हाला बाकी कोणतीच गोष्ट करायची गरज नाही आहे. कारण बघा कसं असतं माहिती आहे का, आपण काहीतरी मागच्या जन्मी चुकलेलो असतो, आपलं काहीतरी वाईट कर्मभोग आपला असतो, त्यामुळं ह्या जन्मी खूप दुःख नशिबाला येतं, निराशा येते किंवा खूप काही कामं होत नाहीत. ह्याच्यामध्ये देवाची काही चूक नसते. देव कधीही कोणाचं चांगलं वाईट करत नाही. जे काही चांगलं वाईट होतं ते आपल्या कर्मानुसार होतं. त्यामुळे आपण ह्या जन्मी माऊलींच्या सेवेत राहू, ह्या जन्मी आपण आपला कर्मभोग चांगला करण्याचा प्रयत्न करू आणि स्वामींना प्रार्थना करू की स्वामी आमच्या हातून चांगलं कार्य, चांगलं कर्म घडवून घ्या, कोणतंही वाईट कार्य, वाईट कर्म नका करून घेऊ. कारण बघा, मी आज कष्ट करते, आज स्वामी मूर्ती आर्ट पण तुम्हाला माहिती आहे चार हजारापेक्षा जास्त प्रोडक्ट, आज एका कंथा टोपीपासून माझं स्वामी वस्त्र अलंकार चालू झालं, तर त्या स्वामी मूर्ती आर्ट चालू झाले. तर बघू शकता तुम्ही की आज चांदीपर्यंत गोष्टी आपल्याकडे असतात, कारण कष्ट खूप महत्त्वाचे आहेत. फक्त नाही का देवासमोर बसून देव तुम्हाला काही देत नाही, फक्त तुमच्या जे काही कष्ट करताय ते प्रामाणिक करा, प्रामाणिक कष्टाची भाकरी स्वतः मिळवा आणि तुमच्या कष्टाला यश देण्याचं काम हा भगवंत नक्कीच करतो, कारण तुम्हाला भगवंत कधी नाराज करत नाही. कारण बघा, आज मी सुद्धा दिवस रात्र कष्ट करते, मला व्हिडिओ करायचे असतात, त्याच्यानंतर बघा मला स्वामींची पूजा करायची असते, तुम्हाला प्रत्येकाला रिप्लाय द्यायचा असतो, प्रत्येकाचं कुरिअर पॅकिंग, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीला वेळ खूप जातो. आणि एकच गोष्टीचं चांगलं काय वाटतं की तुम्हाला सुद्धा छान अनुभव, छान प्रचिती येते. माझ्या मी सेवा करते त्यामुळं तुमचंसुद्धा कल्याण होते, कारण तुम्हीसुद्धा माझी सेवा बघून सेवा करताय आणि तुम्हालासुद्धा त्या सेवेचं फळ आणि अनुभव येतोय. ही खूप मोठी गोष्ट आहे बरं का. त्यामुळं बघा एकमेकाला सोबत घेऊन चालू, एकमेकाला चांगला मार्ग दाखवू आणि स्वामी माऊलींची साथ आपल्या सर्वांना आहे. कारण बघा स्वामींच्या सेवेत आहे म्हणजे स्वामींचंसुद्धा आपल्याला पाठबळ असतं आणि स्वामी माऊलींसारखे गुरु असताना आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये कशाचीच काही कमी नाही आहे किंवा कोणासमोर कधी हात पसरायची वेळ येत नाही. कारण आपले स्वामी माऊली एवढे स्ट्रॉंग आपले गुरु आहेत की आपली ती आई आहे, आपले वडील आहेत. आपण आपले सगळे नाते स्वामी माऊलींमध्ये बघतो. मग स्वामींवरती विश्वास असेल तर खचायची काही गरज आहे, खचायचं नाही. कारण स्वामी माऊली सदैव आपल्या पाठीशी असतात आणि स्वामी माऊली आहेत ह्याची प्रचिती, ह्याचा अनुभव आपल्याला बघा कोणाच्या कोणाच्या रूपामध्ये स्वामी येऊन भेटून आपली मदत करतात. साक्षात स्वामी कधी कधी समोर येतात, पण आपल्याला ओळखण्याची तीव्रता किंवा त्यांना ओळखण्यासाठी आपण त्यांच्यापर्यंत तेवढे पोहोचलेलो नसतो. आणि माऊलींपर्यंत पोहोचण्याचा एकमेव मार्ग म्हणजेच नामस्मरण. तर तुम्ही नामस्मरणाच्या माध्यमातून स्वामी माऊलींपर्यंत नक्की पोहोचाल. आणि बघा शोधल्याने देवसुद्धा सापडतो आणि शोधल्याने स्वामी माऊलीसुद्धा आपल्याला भेटतात. त्यामुळे स्वामींना शोधण्यासाठी स्वामींचं नामस्मरण खूप गरजेचं आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा आपण छानशा नवीन व्हिडिओसोबत भेटणार आहोत. तर उद्या ताईंच्या घरी स्वामी चाललेत, ताई आगमनाचा छानसा व्हिडिओ बनवून पाठवा तुम्ही. तर बघा प्रत्येकाला ह्या जगामध्ये दुःख आहे, प्रत्येकाच्या वाट्याला काही ना काहीतरी वाढून ठेवलेलं आहे. कारण कसं असतं की आपण ह्या जन्मीचा हिशोब प्रत्येक वेळेस लावतो की मी किती चांगला आहे, मी किती छान सेवा करतो, मी किती चांगला अध्यात्म करतो, मी प्रत्येकाची मदत करतो, मग माझ्यासोबतच ह्या सगळ्या गोष्टी का घडतात? पण आपण कधी हा विचार केला आहे का, अरे आपला मागचा जन्म कसा असेल? आणि कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक शिक्षा, प्रत्येक कर्माची, प्रत्येक चुकीच्या गोष्टीची शिक्षा ही प्रत्येकाला मिळत असते बरं का, कालांतराने किंवा वेळेनुसार. तर बघा हा कलयुग आहे, आपण ह्या जन्मी जर काही कर्म पाप पुण्य करत असेल तर तुम्हाला ह्या जन्मी त्याचं फळ चांगलं मिळतं. तसंच बघा खूप ताई आहेत ज्या